नमस्कार मैत्रिणींनो, चला बघूया हरभरा डाळीची कोशिंबीर म्हणजेच आंबा डाळ कोशिंबीर. चला तर.
नमस्कार मंडळी, cook with meena मध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता चैत्र सुरू झाला आहे म्हटल्यावर आंब्याचा सीझन देखील चालू झालेला आहे. आता आंब्याचा सीझन चालू आहे म्हटल्यावर तर आंब्याचे वेगवेगळे पदार्थ हे झालेच पाहिजेत. तर ह्यासाठी मी बनवणार डाळीची कोशिंबीर. आंबा आणि डाळ याची कोशिंबीर कशी करायची ते चला बघूया आपल्या cook with meena या चॅनलमध्ये. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी घेतलेला आहे एक आंबा, पण आपल्याला एवढा लागणार नाही आहे, तर इतकी कैरी आपल्याला लागणार नाही आहे, आपल्याला यातला निम्माच घ्यायचा आहे. तर ह्यासाठी आपल्याला लागणार आहे हरभरा डाळ. हरभरा डाळ ही 4 तास भिजत घालायची आहे. एक वाटी हरभरा डाळ मी अशी भिजत घातली होती. आता ह्यातलं पाणी काढून घेतलंय. तर सगळ्यात आधी आपल्याला आंब्याची साल काढून घ्यायची आहे. तर आपण ह्याची साल काढून घेऊया आधी. आंबा हा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला आंबा हा खिसून घ्यायचा आहे. तर आंबा आपण खिसून घेऊया. तर खिसलेला आंबा हा वाटीमध्ये काढून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत कट करून. तर मी ह्या 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर भांड्यामध्ये आपल्याला डाळ घ्यायची आहे. ही डाळ घेऊया 1 वाटी. आता ह्यामध्ये घालूया 1 चमचा साखर, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, अगदी 1 चमचा होईल इतकी कोथिंबीर घालायची आहे यामध्ये. खिसलेला आंबा घालूया, हा घालायचा आहे 2 चमचे, हा 1 आणि हा 1. हे बघा, असा 2 चमचे मी आंबा यामध्ये घातलेला आहे. खूप बारीक करायचं नाही, जाडसर असं करून घ्यायचं आहे. तर मिक्सरला वाटून घेऊया. आता वाटून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता डाळ ही मी छान बारीक करून आणलेली आहे. हे बघा, पूर्णपणे बारीक करायची नाही आहे, तर जाडी भरडी अशी बारीक करून घ्यायची आहे. हे बघा, आंबा डाळीच्या कोशिंबीरला फोडणी घालून घेऊया. गॅस ऑन करूया. आता या पॅनमध्ये तेल घालूया. हा 1, हा 2. तडका पॅनमध्ये मी 2-3 चमचे तेल घातलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी ही घालूया. अर्धा चमच्याला कमी असे जिरे घातलेले आहेत. कढीपत्ता घालायचा आहे. मिरच्या घेतलेल्या आहेत मी, लाल वाळलेल्या मिरच्या, या देखील घालायच्या आहेत.
छान भाजून घेऊया. आता सगळ्यात शेवटी मी 1/4 टीस्पून हिंग घालणार आहे. आता यामध्ये हिंग घातलेला आहे. आता तितकंच 1/4 टीस्पून आपल्याला हळद घालायची आहे, ही देखील घालूया. मस्त अशी खमंग फोडणी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया. आता फोडणी आपण गार करून घेऊया. तर हे आपण खाली काढून घेऊया. त्याच्या भांड्यातून खाली काढून घेऊया. आता या डाळीमध्ये आपल्याला उरलेला आंबा जो आहे किसलेला तो घालायचा आहे. आता ही तयार फोडणी ह्या कोशिंबीरवर घालून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि छान मिक्स करूया. यावर थोडीशी कोथिंबीर घालूया. शकता छान अशी खमंग आंबा डाळ कोशिंबीर तयार आहे. हे बघा. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका हां. हे बघा. आणि हो, तुमचा एक लाईक खूप महत्त्वाचा आहे. रेसिपी पाहिल्यानंतर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच द्या. हे बघा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश राहा.